बाळासाहेब ठाकरेंना जी उपाधी मिळाली ना, हिंदू हृदय सम्राट, ही कुठल्या पत्रकाराने दिलेली नाही आहे, हे कुठल्या चाटुकाराने दिलेली नाही, कुठल्या हुजऱ्याने दिलेली नाही आहे, ही त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांनी त्यांना दिलेली उपाधी आहे, हिंदू हृदय सम्राट. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणून जी उपाधी मिळाली आहे ती कोणी त्यांच्या हुजऱ्यांनी, चाटुकारांनी, गुलामांनी नाही दिलेली आहे, ती त्या रयतेने, त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्यांनी दिलेली आहे. छत्रपती ही जी उपाधी आहे हे कोणी चाटुकाराने, हुजऱ्याने, सतरंजी अंतरणाऱ्याने नाही दिलेली आहे, ही त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या त्या रयतेने दिलेली आहे. कारण तो रयतेचा राजा होता. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. हिंदवी स्वराज्य स्थापन करणं हीच श्रीची इच्छा, हे उद्घोष करून त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी आपल्या आयुष्य पणाला लावलं. त्यांचं पूर्ण आयुष्य रणांगणावरच गेलं. म्हणजे तुम्ही विचार करा, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा संबोधू नये म्हणून सांगणारे हे शरदचंद्रजी पवार आजपर्यंत त्यांनी